नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण सूर्याचे मकर राशीतील भ्रमण व या भ्रमणाचा आपल्या राशीवर होणारा परिणाम याचा आढावा घेणार आहोत. अर्थात प्रत्येक महिन्याला सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करीत असतो व त्याच्या परिणामांचे राशी भविष्य आपण महिन्याला देत असतो. surya makar राशीत दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रवेश करेल व दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत हा surya makar राशीत असेल. या सूर्यभ्रमणाचे आपल्या राशीवर काय परिणाम होतील याचा आढावा आज आपण घेणार आहोत. या मकर राशीतील सूर्यभ्रमणाचे आपल्या राशीवर काय परिणाम होतील हे आपण तीन भागात आपल्या पुढे मांडणार आहोत. याच्या प्रथम भागामध्ये आपण मेष ते कर्क या राशींना या सूर्यभ्रमणाचे कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेणार आहोत. सर्वप्रथम आपण मेष राशीला या सूर्यभ्रमणाची कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. मेष राशीचा पंचमेश सूर्य दशम स्थानातून भ्रमण करणार आहे. अर्थात हे सूर्यभ्रमण मेष राशीसाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे ठरेल. अर्थात याच दरम्यान दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मेष राशीचा स्वामी ग्रह मंगळ वक्री स्थितीत मेष राशीच्या पराक्रम स्थानातून तृतीय स्थानातून भ्रमण करेल. हे भ्रमण सुद्धा मेष राशीसाठी शुभ परिणाम देणारे ठरणार आहे. मेष राशीच्या द्वितीय स्थानातून सध्या गुरु भ्रमण करत आहे. तसेच शनिग्रह सुद्धा मेष राशीच्या लाभस्थानातून भ्रमण करणार आहे. सूर्यभ्रमणाचे मेष राशीच्या व्यक्तींना अत्यंत शुभ फले मिळतील. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास वाढेल. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये नवीन संधी येतील. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींची प्रतिष्ठा वाढेल. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना प्रमोशनचे योग येतील. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामधील दगदग त्रास कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल. अर्थात या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना आर्थिक लाभ सुद्धा चांगले होतील. या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना संतती सौख्य चांगले लाभेल. अर्थात या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना शिक्षणामध्ये सुद्धा चांगले यश मिळेल. तसेच या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना शिक्षणामध्ये नवीन संधी येतील. तसेच संतती योग सुद्धा या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींना येईल. त्याचप्रमाणे या दरम्यान मेष राशीच्या व्यक्तींनी त्या दिनांक चोवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी तसेच दिनांक दोन फेब्रुवारी, तीन फेब्रुवारी व दिनांक अकरा फेब्रुवारी व बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान हे दिवस प्रतिकूल असल्याने या दिवशी मेष राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करू नयेत. त्याचप्रमाणे मेष राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान दिनांक सतरा जानेवारी ते वीस जानेवारी तसेच दिनांक अठ्ठावीस जानेवारी ते दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस त्याचप्रमाणे दिनांक सहा फेब्रुवारी ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस मेष राशीसाठी अनुकूल आहेत. यानंतर आपण वृषभ राशीला हे मकर राशीतील सूर्याचे भ्रमणाचे कशा प्रकारे फले मिळतील याचा आढावा घेऊया. वृषभ राशीचा चतुर्थेश सूर्य वृषभ राशीच्या भाग्यस्थानातून भ्रमण करणार आहे. भाग्यस्थानातील सूर्याचे भ्रमणाचे वृषभ राशीच्या व्यक्तींना मध्यम शुभ परिणाम जाणवतील. अर्थात या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना आत्मविश्वासामध्ये वाढ झाल्याचे पाहावयास मिळेल. तसेच पित्याचे सौख्य चांगले लाभेल. या दरम्यान या भाग्यस्थानातील सूर्य भ्रमणाच्या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना तीर्थयात्रेचे योग येतील, तसेच प्रवासाचे योग येतील. या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना भाग्याची साथ मिळेल. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायातील दगदग कमी झाल्याचे पाहावयास मिळेल. या भाग्यस्थानातील नवम स्थानातील सूर्यभ्रमणाच्या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ सुद्धा होतील, भावंडाचे सहकार्य सुद्धा मिळेल. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीचा राशीस्वामी शुक्र ग्रह वृषभ राशीच्या दशम स्थानातून व लाभस्थानातून उच्च स्थितीत भ्रमण करणार आहे. त्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना चांगले सौख्य लाभेल. या दरम्यान वाहन सौख्य चांगले लाभेल. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना प्रॉपर्टीचे सौख्य लाभेल. तसेच या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक सौख्य सुद्धा चांगले लाभेल. त्याचप्रमाणे या दरम्यान एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर मंगळ ग्रह वृषभ राशीच्या द्वितीय स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी आपल्या क्रोधावर, वाणीवर नियंत्रण ठेवावे, अर्थात कठोर बोलणे टाळावे. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी दिनांक सतरा जानेवारी, दिनांक अठरा जानेवारी, दिनांक सव्वीस जानेवारी, दिनांक सत्तावीस जानेवारी, दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस व दिनांक चार फेब्रुवारी, दिनांक पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस वृषभ राशीसाठी प्रतिकूल आहेत. त्याचप्रमाणे या दरम्यान वृषभ राशीच्या व्यक्तींनी दिनांक एकवीस जानेवारी ते दिनांक तेवीस जानेवारी तसेच दिनांक तीस जानेवारी, दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस व दिनांक एक फेब्रुवारी, दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक सात ते अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस वृषभ राशीसाठी अनुकूल आहेत. यानंतर आपण मिथुन राशीसाठी हे मकर राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. मिथुन राशीच्या अष्टम स्थानातून हे सूर्यभ्रमण होणार आहे. अर्थात अष्टम स्थानातील सूर्याचे भ्रमण चांगले परिणाम देत नाही. या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना मानसिक ताणतणाव निर्माण होईल. अर्थात या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना विनाकारण दडपण आल्यासारखे वाटेल. तसेच या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना आपल्या नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा त्रास, कटकटींना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी. अर्थात या दरम्यान मिथुन राशीचा राशीस्वामी बुधग्रह हा मिथुन राशीचा अष्टम स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या आरोग्याची सुद्धा काळजी घ्यावी. तसेच दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान मंगळ मिथुन राशीत प्रवेश करणार असल्यामुळे या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींनी आपल्या क्रोधावर सुद्धा नियंत्रण ठेवावे. परंतु या दरम्यान मिथुन राशी व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे, कारण या दरम्यान मिथुन राशीच्या भाग्यस्थानातून व दशम स्थानातून शुक्र ग्रह भ्रमण करणार आहे. त्यामुळे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना चांगले आर्थिक लाभ होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींचा आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींना नोकरी व्यवसायामध्ये अनपेक्षित बदलांना सामोरे जावे लागेल. त्याचप्रमाणे या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींनी दिनांक एकोणीस जानेवारी, वीस जानेवारी व दिनांक अठ्ठावीस जानेवारी, एकोणतीस जानेवारी व तीस जानेवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान हे दिवस प्रतिकूल असल्याने या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत व दिनांक सहा फेब्रुवारी व सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान सुद्धा मिथुन राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस मिथुन राशीसाठी प्रतिकूल आहेत. व याच दरम्यान दिनांक पंधरा जानेवारी ते दिनांक सतरा जानेवारी तसेच दिनांक तेवीस जानेवारी ते दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस व दिनांक एक फेब्रुवारी ते दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस व दिनांक दहा फेब्रुवारी ते दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान मिथुन राशीच्या व्यक्तींनी आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस मिथुन राशीसाठी अनुकूल आहेत. यानंतर आपण कर्क राशीसाठी हे मकर राशीतील सूर्याचे भ्रमण कशा प्रकारे फले देईल याचा आढावा घेऊया. कर्क राशीच्या सप्तम स्थानातून हे सूर्याचे भ्रमण होणार आहे. हे सातव्या स्थानातील मकर राशीतील सूर्य भ्रमण कर्क राशीच्या व्यक्तींना व्यापार व्यवसायामध्ये चांगली आर्थिक प्राप्ती देणारी ठरेल. कर्क राशीच्या व्यक्तींना वैवाहिक समस्यांना सामोरे जावे लागेल. राशीच्या व्यक्तींना वैवाहिक जोडीदाराशी मतभेद झाल्याचे पाहावयास मिळेल. पंचमेश मंगळ ग्रह बाराव्या स्थानातून एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस नंतर बाराव्या स्थानातून भ्रमण करणार असल्यामुळे संतती संबंधी चिंता निर्माण होईल. तसेच या शिक्षणामध्ये सुद्धा अडथळे निर्माण होण्याची शक्यता आहे. गुरुग्रहाचे भ्रमण चांगले असल्यामुळे या दरम्यान चांगले आर्थिक लाभ होतील. अर्थात सप्तम स्थानातील मकर राशीतील सूर्यभ्रमणामध्ये कर्क राशीच्या व्यक्तींना कौटुंबिक चिंता निर्माण होईल, परंतु चांगले आर्थिक लाभ होतील. या दरम्यान कर्क राशीच्या व्यक्तींनी दिनांक बावीस जानेवारी, दिनांक तेवीस जानेवारी, दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस तसेच दिनांक एक फेब्रुवारी, दिनांक आठ फेब्रुवारी व दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करू नयेत. हे दिवस कर्क राशीसाठी प्रतिकूल आहेत. त्याचप्रमाणे कर्क राशीच्या व्यक्तींनी या दरम्यान दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस तसेच दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, त्याचप्रमाणे दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान आपली महत्त्वाची कामे करावीत. हे दिवस कर्क राशीच्या व्यक्तींना अनुकूल परिणाम देणारे ठरतील. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.